मिरज तालुक्यातील SANGLI ते वसगडे मार्गावर जाणाऱ्या चालत निघालेल्या वृद्धाला भरधाव दुचाकीने जोराची धडक दिली आहे. या अपघातात देवदास बापू लोहार राहणार नांद्रे वसगडे रोड लोहारमळा हे गंभीर जखमी झाले आहे. सदरचा अपघात हा रविवार दिनांक एक जून रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी पूजा देवदास लोहार यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार सोपान कदम राहणार माळवाडी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी देवदास लोहार हे मिरज तालुक्यातील नांद्रे ते वसगडे जाणाऱ्या मार्गावरील वसंतनगर परिसरात राहतात. रविवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास देवदास लोहार हे रस्त्यावरून निघाले होते आणि यावेळी देवदास संशयित दुचाकीस्वार सोपान कदम हे त्यांच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक एम एच बारा के जी वीस पन्नास दु घेऊन निघाले होते आणि यावेळी कदम यांच्या दुचाकीने लोहार यांना जोराची धडक दिली. या अपघातात लोहार हे गंभीर जखमी झाले आणि त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं गेलं. या प्रकरणी पूजा लोहार यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली असून त्यांच्या फिर्यादीवरून दुचाकीस्वार कदम यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला गेला आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.